मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. हिंदू बहुजन समाजाशी संवाद साधण्यासाठी निघालोय. स्वराज्याच्या निर्मितीसाठी मावळे बहुजन समाजातील उभे राहिले. राजकीय गावगाडा बहुजन समाजाने महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील चालवला. समाजा समाजामध्ये भांडणे लावून राजकीय सरमंदारी सुरू ठेवली आहे, असं प्रतिपादन आमदार योगेश अण्णा टिळेकर यांनी हिंदू बहुजन सन्मान यात्रेनिमित्त म्हसवड संवाद साधताना केलंय. 65 वर्षानंतर माण तालुक्यात माण खटावचे आमदार जयकुमार गोरे यांनी पाणी आणले. बहुजन समाजातील सामान्य लोकांना भारतीय जनता पक्षाने राजकीय पदे दिली आणि बहुजन समाजाचा सन्मान केला. बहुजनांच्या विचारांचा, त्यागाचा इतिहास संवर्धन व्हावं यासाठी कोट्यवधी रुपये निधी उपलब्ध करून दिला. विधान परिषदेचे आमदार योगेश अण्णा टिळेकर, भाजपा तालुकाध्यक्ष शिवाजीराव शिंदे, युवा नेते करण पोरे, माजी नगराध्यक्ष नितीन दोशी, विजय धट, सुरेश म्हेत्रे, चिन्मय कुलकर्णी, इंजिनियर सुनील पोरे, रत्नदीप शेटे, मार्तंड गुरव, आकाश मेंढापुरे, बाळासाहेब पिसे, भिकू पोरे, चंद्रकांत पोरे, विजय चांडवले, कालेकर, जवानजाळ, फुटाणे, पतंगे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रत्नदीप शेटे, विजय धट, नितीन दोशी, शिवाजीराव शिंदे, प्रास्ताविक करण पोरे यांनी केले, तर आभार इंजिनियर सुनील पोरे यांनी मानले. यावेळी येथील शिंपी, देवांग माळी, मातंग, धनगर समाजाच्या वतीने तसेच महात्मा फुले गणेश मंडळाच्या वतीने योगेश टिळेकर यांचा सत्कार करण्यात आला. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.